मित्रांनो, मी सुरेश मोरे टेकीकर, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार शुक्रवारचा नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या मुखेड तालुक्याच्या जांब-जळकोट येथील बाजारमध्ये आपणास घेऊन आलो आहे. मित्रांनो, बघून घ्या, भरपूर प्रमाणात या ठिकाणी बाजार भरलेला आहे. जिथपर बघत असाल पुन्हा बाजार, त्याच्या खालचं शेत आणि त्याच्या खालचं शेत, तीन शेतात बाजार आहे मित्रांनो. आज एवढा प्रचंड बाजार भरला, बघायचंच काम नाही. तर चला मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आजचे लाईव्ह बाजार भाव आपण जाणून घेऊया. हा, कोणतं कामल्या? काम जवळ का? काय किंमत सांगायला? ए वाजू नका, थांबा. किंमत काय सांगितली? किंमत किंमत एक लाख पंच्याहत्तर हजार सांगायला. बघून घ्या. दाताला कोणता आहे आदत? अलीकडं आदत, पलीकडं दोन दात. कामाला पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही. हा, सगळी गॅरंटी राहील. बघून घ्या मित्रांनो, सगळी गॅरंटी म्हणाले. असं वडवा फिरू. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव
शहाण्णव सत्तावन्न सत्याहत्तर पंच्याण्णव चौसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होईल. हा, देणार जमून, सगळी गॅरंटी राहील. चालते, ठीक आहे. एक एकच मिनिट. हा गोर हाडोळीचं वय वय काय याचं? एक वर्ष वयाचं आहे. काय किंमत ठेवली? पासष्ट हजार रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो, हाडोळीचा गोरा एक वर्ष वयाचा, बघून घ्या. सरका की थोडं समोरून दाखवतो. मामा, झुल्या घुऱ्या काही नाही की? मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट त्रेचाळीस चौवेचाळीस चौऱ्याऐंशी.
शहाण्णव पासष्ट त्रेचाळीस चौवेचाळीस चौऱ्याऐंशी. बघून घ्या मित्रांनो, जो जांब-जळकोटचा बाजार एकदम चांगल्या टॉप क्वालिटीच्या जनावरांसाठी आवर्जून प्रसिद्ध आहे बाजार. तो बाजारमधले हे एक वेगळा नगिना बघायला भेटला. एक खांदा वगैरे बघा, त्याचं भाशिंग, सगळ्या गोष्टी, पाया घ्यायला एकदम टॉपचा गोरा आहे. किमतीला कमी रमी होईल की मग? हा, देणार जमून. थोडी माळी परग्याचा जोड आहे.
माळी बरगा
दाताला आवदत मध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या.
आदत
कामाला पक्के, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
हा पक्के, हा सारी गॅरंटी.
हा, काय किंमत ठेवली याची?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार रुपये सांगायलेत. काळ्या बांड्या दोन कलरमध्ये जे चेहऱ्याला वानेरी असलेले जनावरात, समोरच्या पाया घ्यायला बघून घ्या. बया शांत आहात की?
हा शांती एकदम.
कामाला पक्के.
हा नांगर पेरणी हा सारे कामाला.
कशा कशाला लावायचे? हा, सगळ्या कामाला. वडा असं इकडे.
ये
हो हो म्हणाले की ते वडा तिकडे वडा. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास तेवीस अठ्ठावीस हा सत्त्याण्णव
अठ्ठ्याण्णव पन्नास तेवीस अठ्ठावीस सत्त्याण्णव. दोन कलरमध्ये जोड आहे, समान उंची सारखं रंगरूपाला. मामा किंमत एक सत्तर, कमी रमी होतील की?
एक सत्तर. हा होतील होतील.
हा, देणार जमून.
हो हो.
बघून घ्या, एक लाख सत्तर हजार सांगालेत, किमतीला कमी रमी करून देऊत म्हणालेत. चाल.
ए भया जोडी वाहत कुठं आहे?
वाहत. हा. कुरुळाच्या पुढे पाच.
कुरुळ्याच्या पुढचे बघून घ्या, एरंड्या गवळ्या कलर मध्ये. दाताला आदत.
आदत.
काय किंमत सांगितली?
एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये सांगायले. बघून घ्या, अवदत मध्ये गोरे हात मित्रांनो. कामाला झुपलेत?
हा.
कोण्या कोण्या लावलेत?
बैलगाडी, वखर.
बैलगाडी वकराला लावलेत.
हा.
माऱ्या भशा जुल्या गुऱ्या काही नाही की?
समधी गॅरंटी.
सगळी गॅरंटी राहील.
हा.
हा, असं होय. इकडे चमटीलेत का भया?
हा, नाही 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 आदत.
चमटीले दात लावले नाहीत. मोबाईल नंबर सांग.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव दहा बावन्न ऐंशी.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव दहा बावन्न ऐंशी. ज्या दोन कलर
जमून म्हणून द्यायचं असलं तर काही कमी जास्त होते की.
किमतीला कमी रमी होईल की?
होईल होईल.
हा, चालते, ठीक आहे.
वाढवा ना.
वडवना काय किंमत सांगितली?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये म्हणाले. बघून घ्या, किती महिने वयाचं वासरू आहे?
ये चौदा चौदा महिन्याचा आहे.
हा, चौदा महिने वयाचा वासरू आहे मित्रांनो. बघून घ्या, पंचावन्न हजार रुपये सांगालेत. मामा, झुल्या घुऱ्या काही नाही की?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा, सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठावन्न सहासष्ट चोवीस.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठावन्न सहासष्ट चोवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार, किमतीला होईल कमी रमी.
हा, देणार देणार, होते होते.
चाल.
बोला बाबा.
कुठले?
हे रुद्धा.
वृद्धा कुठे येते?
अहमदपूरच्या बाजूला.
अहमदपूरच्या बाजूचे. दोन कलर मध्ये जनावर आहात मित्रांनो. एक जांभळा बांडा, एक अं, हे जांभळा बांडा येते, पण ते लई भरपूर आहे.
हा.
काय किंमत ठेवली मग?
याचे दोन दहा.
दोन दहा. दाताला?
दोन दोन लाख.
दोन दात मध्ये हात म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, दोन लाख दहा हजार रुपये किंमत सांगायलेत. कामाला पक्के?
का बरं?
असं समोर या की मामा, शेतकरीत ना?
हो, शेतकरी.
समोर या बैलाच्या उभं राहा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
सगळी गॅरंटी आपली.
सगळी गॅरंटी. दोन लाख दहा हजार रुपये किंमत सांगायची, किमतीला कमी रमी होतील की?
हो, होते.
हा, देणार जमून.
हम्म.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी आपली.
चालते, बघून घ्या पाठीमागून. कामाला उभं राहून चालतात. याला जरा हाना की जोडावर बरोबर. समान उंची, सा रंगरूपाला थोडं दोन कलर मध्ये गेलेत मित्रांनो. कपाळ चंद्र दोन्ही हात. मोबाईल नंबर सांगा मग.
सत्त्याण्णव चौसष्ट एक्क्याऐंशी
सत्त्याण्णव चौसष्ट एक्याऐंशी पंच्याण्णव बावन्न.
पंच्याण्णव बावन्न.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील, देणार जमून.
हो, ते होते. हो.
चालते, ठीक आहे. होय.
तांदळवाडी.
कांजाळवाडीचा. दाताला? चार दात मध्ये आहे, तांबड्या कलर मध्ये ब- जनावर आहे मित्रांनो. समोरच्या पायाला वगैरे बघून घ्या. फिरवा असं पलीकड वडा, तिकडे जा, तिकडे जा असं. मोठ्या मापामध्ये जनावर आहे मित्रांनो, चार दात मध्ये सिंगल बैल आहे. मामा, कामाला सगळा पक्का? माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही?
काहीच नाही, काही.
किंमत काय ठेवली याची? नव्वद हजार रुपये सांगायले, कमी रमी होतील की? बरं.
ए मोबाईल नंबर सांगा मामा, इकडे या. ए भैया मोबाईल नंबर सांगा
तुझा देखी नव्वद एकोणपन्नास छप्पन पंचावन्न झिरो पाच.
सांगा. नव्वद एकोणपन्नास छप्पन पंचावन्न झिरो पाच. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील की मामा?
तेवढ्या तुझ्या मनावर बाबा.
हा,
कोणचा आहे चॅनल?
कुठली होय जोडी?
मुकराबाद खतगाव.
खतगाव मधले होत, मुकरामबादचे.
हो, हा मुकराबाद.
दाताला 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 आदत काय किंमत सांगितली?
काय म्हणताय? आधा ते एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये सांगायले. तर अवदत मध्ये गोरे आहेत मित्रांनो, बघून घ्या. दोन कलर मध्ये काळ्या बांड्या कलर मध्ये जोड आहे. कामाला लावलेत काय इथे?
हो, काम
कशा कशाला इथं थांबा की.
चाललेले.
कशा कशाला
ऊन ऊन लागलेले चाललेले ते म्हटलं नांगराला चालले, पेरणी करतात.
कशा कशाला लावलेत? हा बर बर, सगळ्या कामाला झुल्या घुऱ्या काही नाही, सगळी गॅरंटी राहील.
हो, सगळ्या कामाला काही नाही. हो, गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर अठ्ठेचाळीस सत्याहत्तर पस्तीस.
त्र्याण्णव सत्तर अठ्ठेचाळीस सत्याहत्तर पस्तीस. गाडी गिडीला धरलेत?
नाही, गाडी नाही.
गाडीला नाही. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील.
हो, कमी होईल ते.
हा देणार जमून.
हो हो.
चालते, ठीक आहे.
एकुरक्याचे एकुरका एकुरका इथं तिरक्याच्या बाजूला.
ये कुर्ता कुठे येते? बर बर, काय किंमत सांगितली?
याची पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये सांगायले, बघून घ्या. दाताला अवदत कामाला झोपलेला कोण्या कोण्या कामाला?
दाताला आदत आहेत, कामाला झुपलेले आहेत ते. काय कोळपे व हलक्या हलक्या कामाला झुपलेले आहेत.
हलक्या हलक्या कामाला झोपलेल्या आहेत. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की.
काही नाही, काही नाही.
दोन कलर मध्ये काळ्या बांड्या कलर मध्ये जनावर हात मित्रांनो, बघून घ्या. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील.
होतील होतील होतील.
मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी
समान उंची सारखं रंगरूप असलेले जनावर हात मित्रांनो. ब्याण्णव चौऱ्याऐंशी पासष्ट अठ्ठ्याऐंशी चाळीस.
पासष्ट अठ्ठ्याऐंशी चाळीस. हा
सगळी गॅरंटी राहील.
हा सगळी सगळी.
हा माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळं चालते, ठीक आहे. कुठला आहे बैल? कुठला आहे? दाताला दोन दात वडा पुढे. किंमत काय सांगितली? पंच्याण्णव हजार रुपये सांगायले, बघून घ्या मित्रांनो. दाताला दोन दात असलेला पिवळ्या कलर मधील गोरा आहे. वडा असं इकडे. हा हो, दोन दात नेमकाच व्हायला असं घ्या की इकडे. एकदम टॉप क्वालिटीचा गोरा आहे. याला जोड नाही, जोड नाही.
ए ते आणा इकडे जोडून हे थांबा, आता घालू का ते वर आणा.
हा,
सांगा मोबाईल नंबर. एक्क्याण्णव बारा एकसष्ट झिरो चार चौऱ्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील.
शंभर टक्के.
बर,
लोन.
यावून गॅरंटीने संपते.
हे कोणाचा
इकडे आला ना भाऊ, इकडे ये.
घेतलाय जोड?
दाजी आपला जोड आहे, दाजी आपला आपला जोड आहे इकडे. याला जोड देऊ ना या.
देव लागल्या की दिला?
नाही द्या द्यायचं त्याला.
हे लागते काय जोड याला?
इकडे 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 घ्या फिरून.
हा बघ आता दाताला दोन दोन.
हाताला दोन दोन आहे त्या.
दोन्ही बी.
हा
कसा लागला आता जोड हे?
हे लागला बघ आता, ही पकड हा.
असं फिरवा बरं.
इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे.
ए आता याची सांगायची किंमत काय सांगा जोडीची.
याची किंमत सांगायशिवाय
नाही नाही त्याला फिरू द्या. एवढ्या कलर मधील एकदम टॉपचे दोन दात गोरे हात मित्रांनो, बघून घ्या. काय किंमत सांगायची आता जोडीची?
एक ऐंशी एक ऐंशी
एक ऐंशी सांगायचे. जसे ऐकतील तसे ऐकतील, कमी रमी करून देणार.
देणार.
मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच
तुम्ही घेतल्या अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्तर अकरा पस्तीस.
सत्तर अकरा पस्तीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. आता इथून कुठल्या बाजारला चलेत?
आता लोह्याला
लोह्याला काय आता गंगाखेड येते की
आता नाही, आधी लोहाच आहे आमच्या काय आता मग लोह्याला निघते का?
लोह्याला येणार. चालते, ठीक आहे. हा डोळीच होय. दाताला आता किती महिने वयाचं वासरू आहे? एक वर्ष वयाचं वासरू आहे. काय किंमत ठेवली याची? पासष्ट हजार रुपये सांगायले तर बघून घ्या. कशाला झुपलाय का मागे मला नाही असं फिरवा बरं.
हॅलो, तुमची आम्ही हमेशा बघतात युट्यूबवर, फेसबुकला तुमची.
बर, गाव कोणतं?
जाहूर, जाहूर तालुका मुखेड.
जाहूरच्या. बरं बरं.
मला हाडोळीचा गोर
नाही गोर हाडोळीचं आहे. पासष्ट सांगायचे, द्या घ्यायचं कमी रमी करून द्यायचं.
घ्यायचं कमी जास्त करू.
मोबाईल नंबर सांगा.
फेसबुकला की नाही?
नव्याण्णव साठ एकाहत्तर बहात्तर अठ्ठावीस.
नव्याण्णव साठ एकाहत्तर बहात्तर अठ्ठावीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील. होय जाहूरकर.
बरोबर आहे दादा.
बर
तुमचे व्हिडिओ एकदम चांगल्या प्रकारे असतात, आम्हाला आवडतात.
छान.
आम्ही दररोज तुमचे व्हिडिओ बघतो फेसबुकला.
बर, फेसबुकला बघता, युट्यूबला मोठाले राहतात, युट्यूबला बघत जा की.
प्रत्येक लोहा जाम. नाही, छोटे छोटे फेसबुकला बघतो हं.
हा चल वडा बस.
चव्वेचाळीस.
चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी.
या मग चहा पिऊ.
नाही वागू द्या. घ्या मित्रांनो, ह्या गोरेचा सौदा चालू आहे. कुठली बाई जोडी भया? जोडी कुठली बाई? करडा कुठे येते? कर्नाटक मधल्या करड्याच्या. दाताला दोन दात. काय किंमत ठेवली?
एक लाख साठ हजार सांगायले. कसे मागायले मग?
मी मागितलो मामा एक लाख पंधरा ला हो साहेब.
मागायले एक लाख पंधराला मागितले, एक लाख साठ हजार रुपये सांगितलेत.
नमस्कार.
बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉपचे गोरे आहेत, कपाळ चंद्रे असलेले, शरीरानं तांबड्या पिवळ्या कलर मध्ये आहेत,
एक रुपया गिऱ्हाईक
घट हात शरीरानं मजबूत.
घेणं घेणं असला एक रुपया बी कमी घेणार म्हणला त्या दादा, लेकिन बैलाचं मोल करला मी आणि माझ्यानं होतंय का होईना. आणि मी जास्त कमी हजार दोन हजार खायचा माणूस नाही. ए दादा, हजार टिकड्या खायचा माणूस आहे, मजुरी करायचा माणूस.
अरे सत्य तुम्ही साहेब, तुम्हाला हजार रुपये होते गावात.
मला लबाड होईना आणि पैलवान मला लबाड बोलता येईना.
आणि तुम्ही ढोर वळखीचा नाही करू नका तुम्ही.
नाही ढोर ओळखीचा म्हणून कारभार करला दादा.
ढोर वळखीचा. ए, हातोपाती येऊ नका हो काय असं.
नाही नाही नाही
उद्या हे करून बसू नका वगैरे काम. काय बी करायचं नाही, बसा.
असलं दादा, असलं तर द्या, नसलं हा तर तुमची मी दादा तुम्हाला काय बोललो
कसं म्हणला की दादा?
घ्यावा द्यावा विसला म्हणले.
की संगाराठी म्हणला. आता ह्याला बोलवतो, ह्याला बोलून ह्याला पाच म्हणतंय, ह्याला दहा म्हणतंय.
त्यांनी मांडायला जबानीला हाय,
कसं करू दादा?
हा तेरा पंजेला असलं तर दादा कर, नसलं तर मग रुपया दे, मग तो जाऊन भीक मागेन तिकडे, मग त्याला करला वाटलं.
जबानीला हाय म्हणलो मी.
दुसरं काय करू दादा? काय चार पाच हजार मला काय की
चालू जा. तू आलाय गावात, तुझ्या मान आमचा पहिल्यापासून किती म्हणलंय का नाही ऐका.
तो नाही म्हणाले दादा. नकोय दादा.
हा
दादा
काय
ह्याला बी न्यायला पैसे काय बी नाही.
तेरे को नहीं मालूम.
ब- बसा तुम्ही इकडं.
जरा तेरे भाई थांब रे तू जरा, तू जरा थांब,
काय काय सर का तुम्ही? हा नाही नाही.
ए सौदा व्हायला हो द्या की, भांडण करू नका.
तू जरा थांब. हा
कर द्या, द्या घ्या चमदार.
हा नाही, हर हर महादेव.
ए, पैशाची नोट दे इकडं.
भाऊ आलाय म्हणून ते बी तुम्ही आला म्हणून दुसऱ्याला का नाही सुट्टीलाही नव्हते आणि सवाला बी नव्हते.
ये बाई हे.
ह्या भावाला अपमान करायचं नाही, हजार रुपये दिलेला वागावं.
जा थांब, थांब, थांब. तुझ्या हात जोडतो मी.
पाच कमी ते त्याला.
नाही त्याला मग तसं म्हणणार जरा इकडे एकदा दादा, त्याला खर्च आहे लेकरा. ए, नाही नाही नाही
साडे
नका मामा.
साडेसाती लावू
हात दिला जा.
घ्या रे बरोबर.
हर हर महादेव. जाऊ दे चांगल्या घरी, खालच्या घरी जाऊ दे बैल.
जा हा घ्या रे बरोबर.
दलाली नाही काही नाही.
ए मामा कसे झालेत?
अरे हजार दलाली काढतात, हजार दलाली सोडणं आमचं
हा हा हा
होय मामा कसे घेतले?
काम आहे करायचं.
एक आठ घेतले.
एक लाख सोळा हजार रुपयाला घेतले दादा.
एक लाख सोळा हजार.
काय येणार का तुम्ही टाकलं का?
हा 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 मी देतो दुसरे पैसे भरतो
जरा धमकी ऐकाव जरा, माणूस सुद्धा राग राग करणे.
मी देतो, बसा.
घ्या, नाव नोट घ्या दादा.
तुम्हाला हैदराबादचा वाट लावायचा आता इथं नाही जरा बोला.
अरे बाई, बापा रे, बापाला
कशाला कशाला तुला माहिती ना? अरे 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 महादेव.
हा
हे कुठं गेलेत मामा?
हे चाललंय. ए बापू
हा आलो.
कुठे गेला रे?
घेवा घेवाल कुठले होत? हे होत का मुलगा घेणार?
केला मानीचा
ए भया घेवाल तुम्ही हा काय कुठं चलेत?
हो जालन्याला.
जालन्याला चलेत. चालते ठीक आहे.
हे का हे घेणार आहे दादा हे.
हो हो म्हणले की जालन्याला चलेत म्हणून. चालते ठीक.
दे नाव नोट लिहून दे बरं.
ए केरडा.
केरड्याचे होतं. दाताला
दाताला सहा.
सहा दात, कडदाताला आलेत. काय किंमत ठेवली? ए किंमत काय ठेवली? हा एक लाख पाच हजार रुपये सांगायले, बघून घ्या.
एक लाख पाच नाही, एक लाख साठ.
एक लाख साठ.
हा.
बर, कामाला उभं राहून
अय, उभा राहून नाही, दणका पडका काय बिला.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही की. मोबाईल नंबर सांग.
अय मामा, मोबाईल नंबर सांग.
याचे काय सांगायला?
सत्तर.
सत्तर सांगायला. त्या जोडीचे
एक पस्तीस.
सांगा मोबाईल नंबर. Mobile number
शहाण्णव शहाऐंशी.
शहाण्णव शहाऐंशी
मोबाईल नंबर
शहाण्णव शहाऐंशी
नव्याण्णव सात नव्याण्णव सहा.
नव्याण्णव सात नव्याण्णव सहा. चॅनलला टाकले, काही नाही विषय, तुम्हाला माहिती.
तारदलवाडी, तालुका मुखेड.
मुखेड तालुक्यातल्या तारगजवाडीचे.
तारदलवाडी गाव.
काय किंमत सांगितली याची?
एक पाच.
एक लाख पाच हजार. तांबडा बांडा कलर मध्ये जोड आहे मित्रांनो. दाताला आदत, कामाला
आजच कामाला चालू आहे की.
पक्के हात, मारा बशा झुल्या गुऱ्या काही नाही.
हो, पक्के आहे. नाही नाही, काय नाही.
बघून घ्या, दोन्ही बी रंगा रूपाला उंचीला सारखे असलेला जोड आहे. हे जरा पोटाला बांडा नाही का अलीकडा?
हो, भांडा नाही.
भकीलाच आहे थोडा. पोटाला मधून खालून आहे, खोब्याच्या मधून. हे जास्त आहे बांडा, ते जरा कमी आहे. सांगा मोबाईल नंबर.
एकोणऐंशी बहात्तर एकतीस एकसष्ट पस्तीस.
एकोणऐंशी बहात्तर एक एकतीस एकसष्ट पस्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील, किमतीला देणार जमून.
हो हो होतील. हो,
चालते. माऱ्या बशा झुऱ्या घुऱ्या काही नाही की, सगळी गॅरंटी.
काहीच नाही, गॅरंटी आहे.
होय, वासरू कुठलं होय?
तांडोळा.
चांडोळाचं. काय किंमत सांगितली?
याचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार सांगाय. काय जालनेकर एक जोड घेतलाय तुमच्या इथं आता.
हजार बोला. हा, हे घेतो मी जोड.
तुम्ही ते घेतलाय, इकडे दुसरा घेतलाय.
हा.
किंमत काय सांगायला?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार सांगायचे. किती महिने वय आहे वासराचं?
याचं दहा महिने.
दहा महिने वय आहे. किमतीला कमी रमी होईल की मग? मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस एक्क्याऐंशी चौवेचाळीस एकाहत्तर.
पंच्याण्णव सत्तावीस एक्क्याऐंशी चौवेचाळीस एकाहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. चालते, ठीक आहे. चांडोळा तालुका कोणता आहे ते? मुखेडच आहे ते. बर. जोडी ए भैया, जोडी कुठली होय?
हे बिजवाडी तंड्याची आहे.
कुठला?
बिजवाडी तंडा, कंधार मध्ये.
कंधारमध्ये. काय किंमत सांगितली?
दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा हजार रुपये सांगायले. तर हरण्या पिवळ्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. अलीकडे वडा असं त्याला सोडा पलीकड्याला. दाताला चार दात हात आहे. दोन लाख दहा हजार रुपये सांगायले, दाताला चार दात हात म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, टॉपचा जोड आहे एकदम. हा असा आण भैया इकडे फिरून घ्या, इकडे बघू द्या त्याला. असं फिरवा, त्याचा अंग दिसू द्या. वडा तुमच्याकडे. हा वडा.
असं.
भया सगळी गॅरंटी आहे. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळे कामाला उभं राहून.
केसाचा बटा असला तर वापस करा.
केसाचा बट्टा असला तरी वापस. मामा कुणब्याचे आहेत ना, शेतकऱ्याचे. मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
इकडे या, इकडे इकडे ते सोडत का पहिलं.
शहाण्णव झिरो सात
चौदा नव्वद झिरो पाच.
चौदा नव्वद झिरो पाच. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील. तू जाय बरं असं पलीकड, ते घेऊ दे असं फिरून इकडे ढोपरं बघू द्यायचे. याला हा असं जोडीवर थोडा उंचीत फरक आहे काय?
हा हा थोडा जरा
हा, किमतीला कमी रमी होतील की भया?
होतील होतील.
जुन्याच्या आहेत.
जुन्ना कुठे येते?
हे सावरगावच्या खाली.
हा, मंगण्याळ, मंगण्याळच्या खाली.
मंग्याळ. मंग्याळ मंग्याळच्या खाली. हां,
काय किंमत सांगितली याची?
एक लाख.
एक लाख रुपये सांगाले. दाताला
दाताला एक एक चार दात आहे, एक दोन दात आहे.
तुम्ही असे एक समोर चार दात दोन दातात.
हां,
कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही.
कामाचे पक्के. नाही नाही, काहीच काहीच नाही.
बघून घ्या, दोन कलर मध्ये हात जांभळ्या गवळ्या कलर मध्ये येतात. मनेरी म्हणतात ना मामाईला, मनेरी कलर.
हां, म्हणेर म्हणेर.
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याऐंशी चोपन्न झिरो नऊ एकवीस अठ्ठ्याहत्तर.
पंच्याऐंशी चोपन्न झिरो नऊ एकवीस अठ्ठ्याहत्तर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना, सगळी गॅरंटी राहील.
नाही नाही, काहीच काहीच नाही. सगळे सगळी गॅरंटी.
चालते, ठीक आहे. प्रचंडाचे होत बघून घ्या मित्रांनो. दाताला आता वासरानं धरलेत, वासर वासरानं धरलेत. तो नाव काय भया?
प्रथमेश.
हा प्रथमेश. हा असं फिरव इकडे द्यायला. ॲड्रमा वाघ ॲट. काय किंमत सांगितली भया वासराची? एक पंचवीस. लई झाली की, कमी रमी करून देणार. पोराच्या हाईटलाच हातात काय तेवढी किंमत लई झाली ते. सांगा मोबाईल नंबर.
गिरायक आल्यापरी काय तर होतेच की गिरायक घेणार आल्यापरी.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो आठ पन्नास पंचेचाळीस. किमतीला कमी रमी होतील, झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी राहील. चालते, ठीक आहे.
बिहारीपूर.
लहरीपूर
बिहारीपूर.
कोणतं म्हणल्या?
बिहारीपूर.
बिहारीपूर. कुठे ते गाव?
मुकराजवळ.
मुक्रामाबाद जवळ देग उदगीर देगलूर देगलूर तालुका.
देगलूर.
दाताला
हा, दाताला आता
काय किंमत सांगितली?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार सांगितले. बघून घ्या मित्रांनो.
यो.
उभं करा, उभं करा. कामाला कोणा कोणाला आले?
कामाला कोणा कोणाला लावले?
कामाला लावून घ्या, वकराला बकराला समजायला नांगर.
सगळ्या कामाला लावले.
हा, नाही नाही, काहीच नाही, धुल्या गुल्या काहीच नाही.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही. बघून घ्या, दोन कलर मध्ये जनावर आहात मित्रांनो. एक जांभळा बांडा येईल काय तांबडा बांडा येईल काय?
तांबडा बांडा.
तांबडा बांडामध्ये बांडा प्र- प्रमाण कमी आहे अलीकडे, पलीकडेला जास्त आहे. मोबाईल नंबर सांग भाई.
बहात्तर एकोणीस शहात्तर नव्वद शेहेचाळीस.
बहात्तर एकोणीस शहात्तर नव्वद शेहेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील.
होतील कमी जास्त होते.
हा, समोरच्या पाया गेला बघून घ्या, कमी रमी करणार. कामात सगळी गॅरंटी.
हा, होणार.
माऱ्या बस माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काहीच नाही.
कामाची फुल गॅरंटी. काहीच नाही.
बांधा, किमतीला कमी रमी होतील बा.
हा, होते.
सांगितले एक लाख वीस हजार रुपये सांगायले, बघून घ्या.
एकवीस.
दाताला दोन दोन दातात, कामाला पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही, सगळी गॅरंटी राहील.
दाताला दोन दोन. कामाला पक्के. त्याची गॅरंटी, सगळी गॅरंटी.
चालते, त्या जोडीवर हाना बरं असं इकडून फिरून. कामाला उभं राहून चलत नसतील, उभं राहून हाणून घ्यायचे.
उभा राहून उभा राहून गाडीला लावून द्यायचे.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव चौसष्ट चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील.
हो, देऊ देऊ.
आ जमून देणार.
बरं बरं.
चालते, ठीक आहे. कुठला आहे जोड?
बोरगाव.
बोरगाव तेलंगचे म्हणाले, बघून घ्या. नांदेडच्या जवळचं आहे गाव आहे. जोडीवर सारखा असलेला जोड आहे. दादा दाताला कसे हात?
दाताला अवधत गोरे.
अवधत हात म्हणाले, बघून घ्या. काय किंमत सांगितली?
एकतीस.
एक लाख तीस हजार रुपये सांगायले, बघून घ्या. समान उंची, सारखं रंगरूप असलेले जनावर हात आहे. अवधत मध्ये गोरे. कामाला झोपलेत काय?
कामाला चालतात भेट.
भोट्या कामाला झोपलेत म्हणाले, बघून घ्या. माऱ्या भशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
सगळं बारा बट्टा आपले.
सगळे बारा बट्टा आपला म्हणाले, बघून घ्या.
मार्के झुले बसे सगळे गॅरंटी.
सगळी गॅरंटी राहील. समोरच्या पाया गेला बघून घ्या मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पासष्ट झिरो नऊ एकोणपन्नास.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पासष्ट झिरो नऊ एकोणपन्नास. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार. असे वडाभर इकडे.
तुम्ही
नाही नाही, तुम्ही इकडे व्हास, फिरा तिकडे, फिरून घ्या जाग्यावर, फिरा तिकडे, फिरा की असं दोन्ही बाजू बघू द्या गोरे. हँग तसं या इकडे आणा अलीकडे. किमतीला कमी रमी होतील की?
देऊ तर कमी रे आल्यावर गिराय.
चालते. कुठली हो मिळा जोडी? बोकस भोकस खेडा, देगलूर तालुक्यातल्या.
भोकसखेडा, देगलूर तालुका.
दाताला साधा. किंमत काय ठेवली?
मग दोन पाच सांगा.
दोन पाच सांगायचे, कमी कमी रमी होतील द्या घ्यायला. बघून घ्या, समान उंची, सारखं रंगरूप असलेला जोड आहे मित्रांनो. दाताला सहा दात, तब्येतीने एकदम तंदुरुस्त जनावर बघून घ्या. दोन्ही जोडीवर सारखेच हाते.
मामा उभं राहून चालतात दिवसभर, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही, सगळी गॅरंटी म्हणालीत.
कामाची खात्री.
बघून घ्या कामाची वगैरे, समोरच्या पाया बियाला चांगल्या आहेत. मोबाईल नंबर सांगा आता.
शहाण्णव त्र्याहत्तर शहात्तर
शहाण्णव त्र्याहत्तर शहात्तर डबल झिरो एकतीस.
डबल झिरो एकतीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला होतील कमी रमी.
हा, कमी होतील, कमी.
चालते, ठीक आहे. दादा कुठली होय जोडी?
मेहकर बुलढाणा.
मेहकर बुलढाण्यातून नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या जांब-जळकोट बाजारमध्ये हा ज जोड आलेला आहे मित्रांनो. किती अंतर आहे तुमचं आणि या बाजारचं?
दोनशे पंच्याहत्तर.
दोनशे पंच्याहत्तर किलोमीटर अंतराचा रन कापून हे जनावर या ठिकाणी बाजार विक्रीला आलेले आहेत मित्रांनो. काय किंमत ठेवली भैया?
दोन एकाहत्तर.
दोन लाख एकाहत्तर हजार रुपये किंमत सांगायलेत. बघून घ्या, असं फिरवा तुम्ही तिकडे जाऊ द्या. हा गोल घ्या फिरून, दोन्ही दो दिसू द्या. एकदम टॉपचा जोड आहे मित्रांनो. भैया उभं करा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना? हा सगळी गॅरंटी राहील, सगळी बट्ट्याची वगैरे गॅरंटी तुमची म्हणाली. बघून घ्या मित्रांनो. किमतीला कमी रमी होतील की नाही? मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव अकरा झिरो दोन
पंच्याण्णव अकरा झिरो दोन सत्तर सत्तर.
सत्तर सत्तर. हर्षद पाटील.
हर्षद पाटील. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. उभं करा, उभं करा. दोन्ही सारख्या चालतात कामाला, दिवसभर उभं राहून,
मला व्हिडिओ टाक.
दिवसभर उभं राहून.
कामाची फुल गॅरंटी.
चिंचोलीचे दाताला किती किती महिने वय आहे?
आजच एक दोन दोन वर्ष वय आहे.
दोन दोन वर्ष वय आहे. किंमत पंच्याहत्तर हजार सांगायले.
पंच्याहत्तर हजार.
तुम्ही कसं काय कमी किंमत सांगायले मग? बाजारात लई तू पेटला, काय किमती सांगायले? अलीकडे वडा असे
बरे चांगले हातो लावून देऊ कामाला,
गोरे तुमच्या चांगले आहेत, किंमतही चांगली आहे तुमची घेणाऱ्याला. मा झुल्या घुऱ्या माऱ्या काही नाहीत की ते तुमच्यावर यायला की जोऱ्यात.
जमून देऊ, सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पंच्याऐंशी त्र्याऐंशी झिरो पाच.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पंच्याऐंशी त्र्याऐंशी झिरो पाच. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
देऊ देऊ दोन हजारानं कमी देऊ.
चाल, कमी देणार. कसे देणार फायनल सांगा.
फायनल पासष्टला देऊ द्या.
पासष्टला पंचावन्नच्या भोवताल होतात काय काय बघा.
नाही होईना होईना,
होत असलं तर जातात मोबाईलहूनच गोरे.
नाही नाही, पासष्टला देऊ.
हा फायनल फायनल सांगा द्यायचे.
नाही, पासष्टला देऊ.
पासष्ट धरू नका, सोडून द्या, सोडून द्या, सोडून द्या.
नाही नाही, द्यायचंच चांगली आपण.
पंचावन्न, अठ्ठावन्न मध्ये साठच्या.
नाही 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 नाही, कामाच्या गॅरंटी
अहो बोला चॅनलवर झालं तर होऊन जाते सौदा. साठच्या मध्ये काय बरं जा द्या, कमी रमी करून देता की देता तुम्ही, मला माहित आहे साठच्या मधून देता.
नाही नाही, पासष्टला देऊ. देतो देतो.